आश्चर्य, महदाश्चर्य. गुहेचा भेद करणार एवढ्यात ठामरे उद्गार आपल्या मुखावाटे निघाले. कोण आहात आपण?
दैत्यगुरु शुक्राचार्य यांचा पुत्र रोमपाद अशी माझ्या व्याला संज्ञा.
ठामरे उद्गार का?
याला कारण कोणत्या अधिकारानं या गुहेचा भेद करण्यासाठी आपण आलात?
का म्हणून? एकच, ज्या केवळ गुहेत अश्वबंधन करून ठेवलाय तो अश्व आमचाच आहे की याची शहानिशा करावी या एका उदात्त हेतून या गुहेचा भेद करत होतो.
पण ज्या गुहेत त्याला बंधन केला, आता त्याला कुणीतरी वाली असणारच ना?
नक्कीच.
मग त्याची विचारणा घेण्यापेक्षा त्या गुहेचा भेद का करता तुम्ही?
मग ज्या गुहेत अश्व आहे तो अश्वबंधन करणारी व्यक्ती कोण आहे?
मी प्रत्यक्षानं
रोमपाद, आपण अश्वबंधन केलं.
मी
अश्वबंधन करून किंवा या गुहेत ठेवण्याचा प्रयत्न केला तो अश्व याज्ञिक अश्व आहे आणि त्याच अश्वाच्या मुक्ततेसाठी सांप्रत हा अंगद इथपर्यंत आलाय. अश्वाची मुक्तता व्हायला हवी.
आज जो अश्व तुम्ही दिग्विजयासाठी सोडला, त्या अश्वाच्या मस्तकी असणारी पत्रिका ती वाचली आणि त्याच वेळी अश्वबंधन केलंय. अश्व जर का तुम्हाला हवा असेल तर तो मजकूर लिहिला तो फोडा आणि आम्हाला शरण या, अश्व घेऊन चला.
हे महापुरुषा, हे महापराक्रमी योद्ध्या, आव्हान केवळ आम्हाला करण्याचं कार्य करतोयस, पण ज्यानं आव्हान केलं, ज्यानं अश्वबंधन करण्याचा प्रयत्न केला, त्या अश्वाच्या माती असणारी पत्रिका आपण वाचण्याचं कार्य केला. मग मला सांगा, हे यज्ञ कार्य करत असताना या यज्ञ कार्याचा वारू आपण बंधन केला, उद्देश एकच, या विश्व असबद्धाच्या ठाई ज्या अश्वमेधाला आम्ही प्रारंभ केलाय तो केवळ द्रव्याच्या अभिलाषेनं होय, ते पराक्रमाच्या जोरावर मिळवावं या एका उदात्त हेतून केवळ अश्व सोडण्याचं कार्य केलं. अश्वबंधन करण्याचा अधिकार तुम्हाला नाही.
एकाच गोष्टीसाठी, ज्या गुहेत वावरण्याचं कार्य तुम्ही करतात, ज्याच्या जवळ धनद्रव्य आहे त्यानं अश्वबंधन करावा. तुम्ही कोण अधिकारानं अश्वबंधन केला?
शाबास. माझ्या गुह्यात धन नाही हा तुमचा भ्रामक कल्पनेच्या वातावरणात भरारी मारता. आणि मी जो अश्वबंधन केलं, तुम्हाला विजेचे डोळ्याला लागले आहेत हे आम्हाला माहित नाही.
शब्द जरा जपून टाका.
कारण याला कारण आहे,
शब्द बोलताना जपून बोला म्हटलं.
याला कारण आहे. मी शब्द वापरला याला कारण तुमचे बोल तुम्हाला सांगतोय. कारण माझ्या गुह्यात धन असू दे अथवा नसू दे त्याच्याशी तुमचा संबंध नाही. मग माझ्या गुह्यात धन आहे की नाही हे तुम्हाला काय करायचं आहे म्हटलं
मग अश्व जो आम्ही सोडलाय तो का सोडलाय?
ते तुमचं तुम्हाला माहीत.
मग हे जर तुला ज्ञात नसेल, हे जर तुला ज्ञात नसेल, काय
हा? पत्रिका वाचली आणि बंधन केलंय.
तुला मी प्रथमच सांगितलं आमचा उद्देश काय आहे, आणि तो उद्देश जर तुला कळत नसेल आणि जर का एवढा जर का महापराक्रमी योद्धा म्हणून जर का या विश्व आसमंताच्या ठाई वावरत असेल तर ज्या अश्वाला तू बंधन केलास तो अश्व आमच्या स्वाधीन करा.
हे विराम, मी अश्वन बंधन केलंय, ज्या पत्रिकेचा भावार्थ वाचूनच केलाय. तुमचा त्याच्या मागे स्वार्थ किंवा भावार्थ काही असू दे, त्याच्याशी माझा संबंध नाही. फक्त माझा संबंध बोलतोय, ज्या वीराच्या जातीला तुम्ही निवडलं त्या स्वाभिमानाला मी अश्वबंधन केलं.
अरे स्वाभिमान स्वाभिमान म्हणून कोकलू नकोस. अरे ज्या स्वाभिमानाला किंवा वावरण्याचं कार्य तुझ्या बापानं केलं तो बाप कृत त्रेता या युगायुगाच्या ठाई असुरांना मार्गदर्शन करतोय, आणि ते मार्गदर्शन करत असताना ज्याला दोन युगापर्यंत आपलं ध्येय गाठता आलं नाही तिथं तू तरी कोणत्या तऱ्हेनं ध्येय गाठतोयस हे मला सुद्धा प्रत्यक्षानं पाहायचंय. तेव्हा विनवणीपूर्वक एकच सांगतोय, मान अपमानाच्या पलीकडे जाण्यापूर्वी अश्वाची मुक्तता करा, आणि जर का अश्वाची मुक्तता होत नसेल तुमच्या देहाची फाळणी करून अश्वमुक्त करून घेऊन जाईल.
हे अंगद, पुढे काय घडणार याचा विचार जर करून कुणी चालायचं नसतं. आलेल्या काळाला प्रतिकार करणं, त्याच्याशी संघर्ष करणं हे प्रत्येकाचं ध्येय आहे.
चुकतोय शिवनाथ, अंगात पराक्रम असले म्हणून ते पराक्रम किंवा सिद्ध करावे, पण ते सिद्ध करत असताना आपण टाकलेलं पाऊल आणि आखलेला मार्ग कोणत्या तत्वाचा आहे याचा सुद्धा विचार करावा. जो यात्रिक अश्व ज्या प्रभूच्या केवळ आज्ञेनं सोडण्याचं कार्य केलं तो प्रभू तरी चुकीचा असेल असं मला वाटत नाही.
सर्वजण सर्व शक्ती असेल तुमचा प्रभाव, त्याचा माझा काही काही संबंध नाही. फक्त अश्वबंधन केलाय त्याच्याशीच माझा संबंध आहे. त्या प्रभावासारखा अशा रीतीचा धाव घातला असेल भविष्याच्या उदरातील भाग माझ्या सारख्याला जर का कळले असते तर विश्वाचा चित्रपट तेव्हाच बदलला.
पण भविष्याचा विचार करण्यापेक्षा प्राप्त परिस्थितीनुसार प्रत्येक माणसानं सत्याला प्रोत्साहन द्यावं, धर्मानं आपलं कर्म करावं आणि तेच जर का धर्माला तुम्ही अधर्म समजत असाल तर अशा कृतांत काळाला जगसंख्यापासून नष्ट करून अश्वाची मुक्तता करावी.
एवढे सामर्थ्य, एवढी हिंमत जर का तुमची असेल तर मी वक्तव्याचा भोक्ता नव्हे, कृतीचा शास्त्रात म्हणून तुमच्या समोर उभा राहिलोय.
मग ज्या परिस्थितीनुसार वागण्याचं कार्य अंगद करणार आहे, आज युद्धाचं आव्हान देऊन तुझ्या समोर युद्ध करून अश्वाची मुक्तता करून घेऊन जाईल.
आहा समयासी सादर व्हावे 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 समया सादर व्हावे. देव ठेवील तैसे रहावे, देव ठेवील तैसे रहावे, समया सादर व्हावे. आहा कोणी दिवशी होईल सद्गुरु कृपा, कोणी दिवशी सद्गुरु कृपा, कोणी चुकतील जन्माच्या झेपा, कोणी चुकतील जन्माच्या झेपा, समया सादर व्हावे. आ.
काय तुला होत?